नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका काही दिवसांपूर्वी पार पडल्या. या निवडणुका काही घटनांनी बऱ्याच चर्चेत राहिल्या. कुठं बिनविरोध झाल्याने तर कुठं घराणेशाहीचा महापूर आल्याने या निवडणुका चर्चेत राहिल्या. यासोबतच आणखी एक कारण म्हणजे तळकोकणात झालेला राडा. हा राडा अन्य कुणात झाला असता तर त्याकडे माध्यमांचं दुर्लक्ष झालं असतं, पण हा राडा होता दोन सख्ख्या भावांमधला, अर्थात राणे बंधूंमधला. दोन भाऊ एकमेकांच्या विरोधात लढले आणि ही लढाई बरीच टोकाला देखील गेली. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत देखील याची पुनरावृत्ती होणार असा कयास बांधला गेला. मात्र नारायण राणेंच्या मध्यस्थीने मागे झालेल्या वादावर पडदा टाकण्यात आलाय. सध्या महायुती म्हणून जिल्हा परिषद निवडणुकीला दोन्ही बंधू सामोरे जात आहेत. त्यांना त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेचं आव्हान आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची ही निवडणूक कशी रंगणार आहे तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी आरती शिंदे आणि तुम्ही पाहताय लगावबत्तीची विशेष सिरीज मिशन जिल्हा परिषद. सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती अगदी अलीकडच्या काळात झाली आहे. रत्नागिरीतून सिंधुदुर्ग हा वेगळा जिल्हा एकोणीसशे एक्क्याऐंशी साली झाला. सुरुवातीचा काही वर्षांचा प्रशासकीय काळ वगळता पहिल्यांदा एकोणीसशे ब्याण्णव साली काँग्रेसची सत्ता आली. त्याच काळात माजी मुख्यमंत्री असलेल्या नारायण राणेंची एंट्री सिंधुदुर्गच्या राजकारणात झाली. एरवी सिंधुदुर्ग हा तसा शांत असणारा जिल्हा, पण नव्वदच्या दशकात झालेल्या राणेंच्या एंट्रीने महाराष्ट्राच्या पटलावर हा जिल्हा चर्चेत आला. शिवसेना स्टाईलने राणेंनी सिंधुदुर्गवर पकड मिळवली. एकोणीसशे सत्त्याण्णव साली झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत नारायण राणेंच्या नेतृत्वात शिवसेना भाजप युतीची सत्ता आली. राजन तेली हे शिवसेनेचे पहिले जिल्हाध्यक्ष झाले. त्यानंतर आजतागायत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर नारायण राणेंचंच वर्चस्व आहे. जिकडे राणे तिकडे सत्ता असं समीकरण आजवर दिसून आलंय. राणेंनी जेव्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा जिल्हा परिषदेवर काँग्रेसची सत्ता होती. त्यानंतर मागच्या निवडणुकीत राणेंनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष काढून जिल्हा परिषदेवर या पक्षाची सत्ता आणली. पुढे पक्षच भाजपात विलीन केल्यानं सिंधुदुर्गात भाजपचं वर्चस्व वाढलं. तसं पाहायला गेल्यास कोकण आणि शिवसेना ही नाळ जोडली जाण्यात मुंबईत शिवसेनेच्या मुशीत तयार झालेली नेतृत्व बऱ्याच प्रमाणात कारणीभूत ठरतात. इथल्या नेते मंडळींपैकी अनेकांनी राजकारणाची सुरुवात मुंबईत केली आणि मग ते कोकणात विस्तीरावले. नारायण राणेंचं देखील तसंच काहीसं आहे. त्यामुळेच शिवसेनेचा वर्चस्व आजही इथं दिसून येतो. या वर्चस्वाला पुरता सुरुंग लावण्याचं काम राणेंनी केलंय, ते यावेळच्या जिल्हा परिषद निवडणुकीत प्रकर्षानं दिसून येत आहे. आता जिल्ह्याच्या राजकारणात सध्या नेमकं काय सुरू आहे पाहूयात. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे नारायण राणेंच्या मध्यस्थीने दोन्ही राणेबंधू महायुती म्हणून एकत्र लढत आहेत.
एकूण पन्नास जागांसाठी ही निवडणूक पार पडतीये. महायुतीच्या ठरलेल्या फॉर्म्युलानुसार एकतीस जागांवर भाजप तर उर्वरित एकोणीस जागांवर शिवसेना लढतीये. निवडणुकीआधीच जिल्हा परिषदेच्या आठ जागा बिनविरोध झाल्यात. आठही जागा महायुतीच्या असून सात जागांवर भाजपचे तर एका जागेवर शिवसेनेचा उमेदवार बिनविरोध म्हणून निवडून आलेत. या बिनविरोध पॅटर्नवर बराच वादंग देखील उठला. लोकशाही व्यवस्थेला गालबोट आणणारी घटना आहे अशी टीकाही झाली, पण वस्तुस्थिती हीच आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच तब्बल आठ जागा बिनविरोध झाल्यात. त्यात झालंय काय तर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव आहे. त्यामुळे अनेक दिग्गज निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. जिल्ह्यात तीन विधानसभा मतदारसंघ आहेत, तिन्ही ठिकाणी महायुतीचे आमदार आहेत. शिवसेना शिंदे गटाचं नेतृत्व निलेश राणेंकडे आहे तर भाजपची धुरा पालकमंत्री असलेल्या नितेश राणेंवर आहे. दीपक केसरकर यांनीही त्यांच्या मतदारसंघात विशेष लक्ष दिलंय. महाविकास आघाडी या ठिकाणी तितकीशी परिणामकारक नाही. ठाकरे गट स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत. विनायक राऊत आणि वैभव नाईक या दोघांनी राणेंच्या अभेद्य अशा गडाला आव्हान दिलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कमकुवत बाजू म्हणजे अपुरी पडणारी रसद. पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरील नेत्यांनी या निवडणुकीत फारसं लक्ष घातलेलं नसल्याने उमेदवार स्वतःच्या ताकदीवर निवडणुका लढवत आहेत. दुसरीकडे महायुतीतील बड्या नेत्यांनी उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेऊन वातावरण निर्मिती केलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी देखील या जिल्ह्यात सभा घेतल्या आहेत. यातच भाजप प्रदेशाध्यक्ष असलेल्या रवींद्र चव्हाणांचा हा जिल्हा असल्यानं त्यांनीही लक्ष दिलंय. मागच्या म्हणजे दोन हजार सतराच्या निवडणुकीतील संख्येचा विचार करता नारायण राणेंच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला सत्तावीस जागा मिळाल्या होत्या. त्या पाठोपाठ शिवसेनेला सोळा, काँग्रेसला सहा तर भाजपला एकाच जागेवर विजय मिळवता आलेला. त्यामुळे मागच्या वेळच्या पराभवाची सल भरून काढण्यासाठी भाजप पूर्ण सज्ज आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पालकमंत्री असलेल्या नितेश राणेंनी एक वक्तव्य केलं. त्यात ते म्हणतायत की मी चिन्ह बघूनच निधी वाटप करतो, अर्थात विरोधी पक्षातील उमेदवारांना निधी देत नाही. त्यामुळे ठाकरेंकडे असलेला मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी हर तऱ्हेचे प्रयत्न महायुतीकडून केले जात आहेत. निवडणूक प्रचारातील मुद्द्यांचा विचार करता सी वर्ल्ड प्रकल्पाला होणारा विरोध आणि पर्यटनातून निर्माण होणाऱ्या रोजगाराचा प्रश्न हे इथं प्रमुख मुद्दे आहेत. यासोबतच अनेक वर्ष प्रलंबित असलेला मुंबई गोवा महामार्ग हा देखील कळीचा मुद्दा ठरण्याची यंदा शक्यता आहे. कोकण रेल्वे आणि रस्त्याच्या निकृष्ट कामांमुळे स्थानिकांचा वाढता संताप, राणे विरुद्ध ठाकरे ही अस्मितेची लढाई, ग्रामीण भागातील पाणी टंचाई आणि बिनविरोध निवडीचे राजकारण हे मुद्दे निकालावर प्रभाव टाकणारे आहेत. भाजपला बंडखोरी रोखता न आल्यानं अपक्ष उमेदवारांचे आव्हान भाजपपुढं आहे. या आव्हानाला यशस्वी सामोरं गेल्यास महायुती मोठ्या विजयाच्या दिशेनं वाटचाल करू शकेल.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या निवडणुकीबद्दल तुमची निरीक्षणं काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बारा जिल्हा परिषदेच्या संबंधीची माहिती आपण या मिशन जिल्हा परिषद सिरीजमधून पाहिली आहे. उर्वरित जिल्हा परिषदेच्या निवडणुकींचा बिगुल वाजल्यानंतर त्यांचीही माहिती आपण पाहूच. अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.